मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर नेमके कोण आहे ते अभिनेत्री, कोणती भूमिका साकारणार आहे ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाली. विशेष म्हणजे अद्वैत आणि कलाचे जोड्या त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. अद्वैतची भूमिका प्रसिद्ध अभिनेता अक्षय कोठारी साकारत आहे, तर कलाची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री ईशा केसकर साकारत आहे. पण अशातच आता या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर हिची एंट्री झाली आहे. ती या मालिकेमध्ये सुकन्या हे पात्र साकारणार आहे. तर तिच्या येण्याने मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये पाहायला आवडेल का? तिचा मनोरंजन विश्वातील अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.